विकास आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सुभाष तुकाराम करपे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर ध्येय वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण ग्राम विकास आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सुभाष तुकाराम करपे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय अहमदनगर वृत्तपत्राच्या वतीने दिले जाणारे राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाच्या अध्यक्ष आणि दैनिक युवा युवाध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहाणू सदगीर सर यांनी जाहीर केले युवाध्येय या वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माऊली सभागृह अहमदनगर येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार व राज्यस्तरीय युवाध्येय आदर्श शेतकरी पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी ग्रामविकास आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सुभाष तुकाराम करपे यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व पुरस्कारार्थी उपस्थित राहणार आहेत